पोलिस अधिकारी सांगून तरुणीसोबत लग्न ठरवलं, त्याच तरुणीनं भामट्याला पकडून दिलं. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. kalyan कोर्टात ड्युटी तर कधी कुलाबा क्राईम ब्रांचमध्ये ड्युटी. स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचं सांगत एका तरुणीला इम्प्रेस केलं. दोघांचं लग्न ठरलं. मात्र दररोज काही ना काही कारण सांगून पैसे आणि दागिन्यांची मागणी केल्यामुळे तरुणीला त्याच्याविषयी शंका आली. अखेर तरुणीनं भामट्या पोलीस अधिकाऱ्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. निलेश चव्हाण असे या भामट्या पोलिसाचं नाव आहे. त्याने आतापर्यंत अन्य किती तरुणींसोबत असा प्रकार केला याचा तपास पोलीस करतायत. kalyanमध्ये एका कन्सल्टिंग कार्यालयात काम करणाऱ्या एका तरुणीची निलेश चव्हाण या तरुणासोबत ओळख झाली. निलेश चव्हाण याने स्वतःला सहाय्यक पोलीस निरीक्षक असल्याचं सांगितलं होतं. आधी सांगितलं की माझी ड्युटी kalyan कोर्टात आहे, नंतर सांगितलं मी कुलाबा क्राईम ब्रांचला पोलीस अधिकारी आहे. फोनवरून बोलणं करून निलेश याने तरुणीकडे काही दिवस पैसे घेतले. दोघांनी लग्न करण्याचं ठरवलं. मात्र एका दिवशी निलेश याने लग्नाच्या साखरपुड्याकरता अंगठी हवी असं सांगत तरुणीकडून महागडी अंगठी घेतली. अंगठी घेतल्यावर तरुणीला शंका आली. तिने ही सगळी बाब तिच्या कार्यालयात काम करणारा मित्र किशोर पात्रा याला सांगितले. किशोर याने निलेश चव्हाण याच्याबाबत माहिती काढण्यास सुरुवात केली. निलेश चव्हाण नावाचा असा कोणताही पोलीस कुठेही कामाला नाही ही माहिती समोर आली. तरुणीने याची माहिती पोलिसांना दिली. पंचवीस दिवस निलेश तरुणीच्या संपर्कात नव्हता. शुक्रवारी तरुणीला त्याचा फोन आला. लगेच तरुणीने त्याची माहिती kalyanच्या महात्मा फुले पोलीस ठाण्यातील पोलिसांना दिली. तरुणीनं त्याला बोलण्यात गुंतवून ठेवलं. तोपर्यंत पोलीस त्याच्याजवळ पोहोचले. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. त्याला अटक केली. निलेश याने सातारा इथं राहत असल्याचं सांगितलं होतं, मात्र तो ठाण्यात राहत होता. निलेशच्या अटकेनंतर पुढील तपास सुरू केला. त्यानं अन्य किती तरुणींना अशा प्रकारे गंडा घातला याचा तपास पोलीस करतायत.
तर तुझं नाव काय?
माझं नाव किशोर पात्रा.
हा किशोरजी, सांगा तुमच्या एका नातेवाईकात.
अ, माझे एक ऑफिसचा फ्रेंड्स होते, त्यांचा क- लग्नाचा प्रस्ताव आलेला. मग त्या व्यक्तीचं म- म्हणजे मी भेटायला गेलेलो एकदा. मग तेव्हा कळालं की अ, एक माणूस निलेश नाव निलेश नावाचा एक माणूस होता. मग त्याला भेटलो पहिल्यांदा. भेटल्यानंतर मग थोडासा डाऊट आला आम्हाला, म्हणजे मला स्पेसिफिकली, कारण मी अ, खूप टाईम पोलीसवाल्यांसोबत म्हणजे हे फ्रेंड वगैरे आहेत, मग मला थोडा डाऊट आला. मग त्याच्यानंतर त्यांचे लग्नाचं वगैरे बोलणं वगैरे झालं. ते घरी गेले, ते मु- मुलीच्या घरी गेले बोलायला, लग्नाचा प्रस्ताव घेऊन. मुलींच्या आई आईला भेटले, सगळे भेटले. लग्नाचं मग त्यांचे आठ दहा दिवस बोलणं चालू झालं, म्हणजे नॉर्मल इन्क्वायरी जसं एक नॉर्मल करतात. मग त्यामध्ये काही काही गोष्ट म्हणजे अ, त्यांची स्टेटमेंट जे आहेत मिसमॅच व्हायचे. म्हणजे ते कुलाबाला क्राईम ब्रांचला आहे, कधी kalyan कोर्टात आहे, कधी काय आहे. मग यामुळे थोडं आम्ही चौकशी केलं, मुलींनी स्वतःच चौकशी केलं. मग त्याच्यामुळे कळालं की ते त्याच्या त्या तसं नावाची I P S I P I कोण नाही आहे, ए पी आय कोण नाही आहे, कारण ते ए पी आय बोललेले स्वतःला, A P I crime branch Colaba बोललेले. मग त्या नावाने कोणी अ, हे नव्हते म्हणून ते सांगितलं. मग त्याच्यानंतर मग तो अचानक सात आठ नऊ दिवस लगातार रोज भेटायचो, ऑफिसमध्ये यायचं, रोज भेटायचं, आणि नंतर तो गायब झाला, म्हणजे नंबर वगैरे not reachable होता.
मग त्याच्या त्या दरम्यान मग थोडासा कॅश वगैरेचं लेनदेन झाली, अं, काही कामाच्या पुरता कॅश पाहिजे होता, कॅश घेतला आणि बोलता बोलता मुलीची अंगठी घेऊन टाकलेली होती की असं अंगठीची साईज पाहिजे, एंगेजमेंटसाठी अंगठी बनवायची वगैरे, असं बोलता बोलता अंगठी त्याच्याकडे राहिली. मग त्यामुळे थोडासा हे होता आणि नंतर तो not reachable झाली. मग त्याच्यानंतर आठ दहा दिवस काहीच नव्हता, तकरीबन पंचवीस दिवस not reachable होता.
आता पकडलं कसं काय ना?
मग अचानक त्याचाच कॉल आला ना मुलीला, मुलीला कॉल आला की मी काही कामानिमित्त बाहेर होतो, आउट ऑफ बॉम्बे, आणि मी येतोय, आ, चोवीस ते पंचवीस तारीखला भेटतो. मग त्या, त्या दरम्यान आम्ही म्हणजे, अ, जेवढे आम्ही फ्रेंड्स होतो आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही कंप्लेंट करू त्याची, because आमच्यामुळे आप-, आमच्याबरोबर झाला आम्ही वाचलो, पण थोडक्यात अजून कोणाबरोबर नाही झाला पाहिजे. मग त्या, अ, निमित्त आम्ही कंप्लेंट वगैरे दिलेला. मग विनोद पाटील साहेबांनी आम्हाला गायडन्स केले की जर तो येत असेल तर तुम्ही असं करा की आम्ही त्याला रेड हँड पकडू, ठीक आहे.
रेड पकडलं.
हां, मग आज तो ऑफिसला आला आणि त्या हिशोबाने आम्ही पोलिसला कॉल केला एकशे बाराला आणि ते येऊन हे केले.
महात्मा फुले police station kalyan च्या हद्दीमध्ये एक अ, सुधांशू चेंबर म्हणून एक अ, ऑफिस आहे. तेथे एक अ, महिला काम करतात. त्या महिलांशी आरोपींनी ओळख वाढवली आणि तो police खात्यामध्ये कुलाबा police station क्राईम ब्रँचमध्ये ए पी आय या पदावर कार्यरत आहे असं सांगून तिला अ, लग्नासाठी तयार केलं. अ, साखरपुड्यासाठी तिच्याकडनं शगुनची अंगठी घेतली आणि लग साखरपुडा झाला म्हणून तिला ब पैसेही मागणी केली आणि त्या जेव्हा महिलेने त्याची अजून माहिती काढली तर तो अ, police खात्यात नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी police स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरनं गुन्हा दाखल करून आरोपीला आम्ही अटक केलेली आहे आणि त्याच्याकडे तपास करत आहोत.
नाव काय सर आरोपीचं?
आरोपीचं नाव आहे निलेश सुरेश चव्हाण, बत्तीस वर्षाचा आहे. त्याच्यावर पूर्वीच्याही अशा प्रकारचे केसेस आहे.
Loknayak news.